नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. अशी छान अशी मॉर्निंग झाली. मी सगळं आवरलं माझं आणि ब्लॅक टी घ्यायला लागले. रात्री श्रीचा प्रोजेक्ट बनवता बनवता इतका लेट झाला आणि आत्ता पण खरंच खूप कंटाळा आला आहे. पण ती स्कूलला जाणार आहे, त्यामुळे आधी उठले, माझं सगळं आवरलं घरातलं आणि तिचा टिफिनचं म्हणजे चालू आहे माझं, आता टिफिन बनवते आणि पटकन तिला उठवते, तिचं आवरते, परत तिला सोडायला जायचं आहे. मग बाकीचे काय कामं असतील ते बघू. जस्ट बेल वाजले आणि दूध आलं. अरे यार, <laughs> लॉक ओपन करायचं विसरले. दूध मी ना ते आता ना कधी कधी बाहेर वगैरे जात होत ना, त्यामुळं आता पिशवीच ठेवली बाहेर, का तर पटकन दूध ते हे करतात, ठेवतात आणि जातात. का तर आपण काही कामात वगैरे असलो किंवा लगेच दूध घ्यायला जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मग मी तसं केलं की ही बॅग अशी छानशी बाहेर आणतो. आता दूध घेतलं, दूध तापवते, मॅडमला दूध देते आणि नंतर टिफिन पॅक करते. का तर ना आज ना माझा स्वयंपाक पण झाला आहे, <laughs> लवकर आवरलं आहे सगळं आणि मीही रेडी झाले, म्हणजे केस वगैरे फक्त विचारायचे राहिले. तर दूध तापून घेते, ब्लॅक टी घेते आधी. दोघंही झोपलेत म्हणून म्हणलं नाही का हॉलमध्ये चहा पीत बसते. तर खूप शांत झोपलेत म्हणलं. रात्री पण आम्हाला सगळ्यांना लेट झालं होता झोपायला, का तर मी तर श्रीचं ते प्रोजेक्टचं बनवतच बसले होते. 3 कंप्लीट झाले, चौथाही थोडासा कंप्लीट झाला आहे, पण ते काय म्हणतात, चार्ट पेपर थोडासा कमी पडला आहे, व्हाईटवाला नाही का नाही आहे. तर मग आज येताना घेऊन येईन. आज 3 सबमिट करेल, म्हणजे देईल टीचरला तिच्या 3 आणि उद्या 1 देईल. मग त्यानंतर झालं. मग कुठल्या कुठल्या प्रिन्सिपल मॅमला घेऊन काल टीचर बरं,
ते काय घेऊन जायचं? काय झालं? ए, हळू हळू ओढ ना.
नाही ओढलं नाही बाबा, पक्का नाही ओढलं. सॉरी.
ओढलं? ओय.
नाही, सॉरी भेटू.
काय ओढते रे? ओरडलं ओरडलं बाबा.
त्या दिवशी गार्गी काय बोलली होती तुला? तुमच्या गाडीवर येते बोलली होती.
गार्गीन तुझे केस ओढले का श्रीकाल?
हा ना यार, मी ते काल विचारलं.
तू बाबाला बोलले नाही?
येल्लो पैसे काल दिले होते, आता येल्लो पैसेच पाहिजे ना मला.
ओय, असं नाही करायचं.
नाही द्यायचे.
दादा, फटका देऊ?
हे प्रोजेक्ट टीचरला ते बाबाकडे जा. बरं, मी दुसरे देते, पैसे आणते. हा धर, पैसे आणते तुला. तुला बोलायचं ट्रेनवाला प्रोजेक्ट पण कंप्लीट झालाय, मम्मा उद्या देते. ओके ओके. नाही नाही, टीचरला दाखवायला घेऊन जाऊ आपण. ओके. तिला सोडलं आणि गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं होतं तर बाहेर आलो होतं.
घरी आलो, श्रीला सोडवलं. आता मस्तपैकी मगाशीच मी खरंच चहा घेतलाय. आताच मस्त अजून तर हा ब्लँकेट आणायच्यात नाही तर नाश्ता करायचा नाही.
ब्लँकेट नवीन आणायचं तर. नाश्ता.
इकडे बघा, झोपायची तयारी. मी व्हिडिओ एडिटिंग करत बसते ना, घरातली कामं आवरायचे, कपडे राहिलेत अजून. किचनवरचं जस्ट आवरलं, भांडे बिंडे घासले, सगळं घरातलं पण आवरले, फक्त रूममधलं आवरायचं राहिलं आहे, तेवढं आवरते. परत कार्टूनचा टायमिंग होईल घरी यायचं, ते आल्यानंतर घरातलं एकही काम सुचत नाही परत. तरी पण आवरून घेते, साहेबांची झोप चालू आहे. हे आलो, चेंज केलं मॅडमने आणि आता आल्या तर कलर हाती लागले तिच्या, कारण तर मी रात्री ती प्रोजेक्ट कंप्लीट करत होते ना तेव्हा हे चुकून वरती राहिले माझ्याकडनं. आता ही ओढा पसारा करायला लागली. मी हिला येऊन म्हणलं पहिलं गॅलरीत बस, बघितलं ना अख्खी गॅलरी खराब करायला लागली आता. आणि आता ती चालली ड्रॉइंग करायला. श्री काय करते तू? तुला जेवण नाही करायचं का?
काय नाही. नाही. टिफिन इथं.
टिफिन आणू इथं? तू काय तर स्कूलमध्ये आहे का?
नाही.
मग घरी आली ना आता ताटामध्ये जेव ना.
नाही, इथंच खाते.
हो का?
Tiffin tiffin.
Okay.
Tiffin खाते इथं.
हा ठीक आहे.
मध्ये मध्ये. अरे पी जाऊन दाना पिऊ पी.
पी देऊन जाणार आहे.
पी पी आली आली.
हा दे, अशीच दे. केले आणि म्हणलं हिला, म्हटलं सकाळी लवकर उठली तू झोप. आता मुलं लवकर जातात स्कूलमध्ये, मग वाटतंच की घरी आल्यानंतर जेवण केलं शांतपणे झोपावं. किती वेळ झाला मी तिला झोप म्हणते, तिनं काय इथं कुठाने करत बसली बघ. इकडं ते <laughs> डॉग आणि कॅट तर ती काय सोडत नाही, ती सोबत असते. त्यात बॅग घेतली, तिकडं डॉल लावली आहे, उशी लावली आहे आणि हे ह्या त्यात खेळत बसले. कोण आहे ते श्रीषा?
हे मम्मी, हे मम्मी आहे, हे कोण आहे, कोण आहे, हे मम्मी कोण आहे?
फ्रेंड आहे मम्माची.
हे कोण आहे, हे कोण आहे, हे कोण आहे?
ही मम्मा आहे आणि ती प्रतीक्षा माऊ आहे आणि ती रुपाली माऊ.
तू आहे हे, तू आहे, तू आहे, तू आहे.
हा मम्मा आणि मम्माचे फ्रेंड आहेत.
दोघं पेन आहे तुझे. हे कोण?
उठल्यापासून असं मस्त असं खेळायचं चालू आहे. माझ्या चपात्या वगैरे झाल्या आणि भाजी राहिली, म्हटलं ते नंतर करता येईल. तोपर्यंत म्हटलं कार्टूनला जेवायला चारावं का तर खूप वेळ झालं भूक लागली भूक लागली. आणि इकडं छान असं छोटासा बेड बनवला आहे आणि त्याच्यावरती तिचे बेबी ठेवले तर, आणि बेबींना नावं तर खूप छान छान आहेत माहिती आहे, दाखवते मी.
पांगून पांगून हेला पांग दादा दादा.
कोण दादा आहे तो?
हा.
आणि हा दुसरा येल्लोवालं
दीदी.
हा का? ती दुसरी छोटीवाली
दीदी.
छोटी दीदी श्रीषा आहे होय ती.
सीता.
कॅटला तर कसलं भारी झोपवलं बघा, बाबाच्या टोपीमध्ये घुसवली तिला आणि तिला झोपवले. इतके बापरे, खूप काय काय असतं खेळायला, खूप काय काय सुचतंय.
हे कोण आहे, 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 हे कोण आहे?
कोण आहे कोण आहे कोण आहे?
सीता, हे कोण आहे, हे कोण
भूक लागली ना, जेवायचं नाही का बेबी? झोपेतनं उठून डायरेक्ट खेळायला चालू केलं आणि मी म्हटलं स्वयंपाक बनवावा.
हे काय अजून हे?
हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी स्वयंपाक बनवायला घेतला, तोपर्यंत म्हणली ही भूक लागली म्हणली. त्यानंतर म्हणलं दूध चपाती हिला चारावी का, तर दूध चपाती हिला पोट पण भरतं हिचं. आ? कधी तुला कोणी सांगितलं होतं पाणी सगळं असं तोंडाला तिच्या लावायला? सांडवले पाणी सगळं, असं का केलं तू?
खाली चुकून सांडवलं मी पाणी. हेरा तारा पाट तारा गेली होती.
चारत नसतात, पाणी पाजतात बाळा, ते पित नसतं.
बेबीला पाणी लागतं.
तर भाजी ती झाली रेडी आणि म्हणजे वाफलायला ठेवली आणि त्यानंतर थोडंसं बसली आहे. आज डोकं वगैरे खूप दुखतंय. श्रीच्या स्कूलमध्ये आज एक्झाम पेपर वगैरे दाखवले. थोडं थोडंसं जमतंय तिला लिहायला सांगितल्यानंतर वगैरे, पण ठीक आहे चला. फर्स्ट तर एक्झाम होती आणि खूप लहान आहे ती, त्यामुळं रिलॅक्स एन्जॉय <laughs> करून द्यायचं तिला, एन्जॉय करून द्यायचं स्कूलमध्ये वगैरे. आणि ठीक आहे ना, होईल. आपल्याला तर एवढ्या लहान असताना काहीच येत नव्हतं, तरी तिला खूप येते त्या मानानं. तर जाऊ दे, जास्त लोड पण द्यायचा नाही. ते जेवढं नाही का हसत खेळत जेवढं शिकेल तेवढं ठीक आहे. त्यानंतर फर्स्टला वगैरे गेल्यानंतर तर परत अजून जास्त लोड येईल, तेव्हा लक्ष जास्त देता येईल. आत्ता पण देतोच, पण हसत खेळत जेवढं होईल तेवढंच, जास्त काही नको म्हटलं. आणि श्री, मी बघतीये तू पाणी सांडवतीये.
पुसते मी, पुसते मी.
हा का? तर सगळे म्हणजे नाही का हळूहळू सगळे देतात ते नाही का प्रोजेक्ट देतात स्कूलमध्ये. तर आम्हीही दिलेत आज नाही का तीन दिले, तीन प्रोजेक्ट दिले श्रीचे. चौथा रेडी झाला आहे आणि पाचवा पण मी उद्या ड्रॉइंग वगैरे काढायला. उद्या श्रीला सुट्टी आहे, तर बरं झालं सुट्टी ना. ड्रॉइंग चालली आहे. हा ना बेबी, असं ड्रॉइंग करतात का त्या भांड्यांवरती?
नाही, केक बनवते.
कुठून शिकली केक बनवायला?
बंगाल केक.
बन गया का? वाव, सुंदर आहे.
हे बी इथं ठेवून देतो. हॅपी बर्थडे टू you. मोमबत्ती, बत्ती, मोमबत्ती.
मोमबत्ती, होय वा, ठीक आहे, ठीक आहे.
कुठे गेली मोमबत्ती? कोण ठेवून आली तर इथं? थांब, खोकुतला कलर करतो.
नको करू.
आणि डोळाला करते. हे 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 डोले, डोले गेले, गेले डोले आई.
ठीक आहे, ठीक कर मग. हा, आईच ठीक करते.
कुठं डोले गेले?
माहित नाही मला.
बघितलं ना, दिवसभर एवढे सगळे कुठाने करत असते. तर म्हणलं चला, भाजी रेडी झाली तर जेवण करू वाटतंय का तर त्यांना यायला अजून टाईम आहे, एक तास आहे अजून. का तर ते पण म्हटले कॉल आलता की जेवून घे म्हणून. तर चला आपण जेवण करू. तुला पण करायचं?
नाही.
का रे बेबी?
इथं इथं खरं कुठं गेलं, कुठं गेलं होतं?
मला नाही माहीत बाबा.
मी
पहिला ताट घेतलं, भाजी, चपाती आणि आज पापड घेतलाय का तर श्रीला खूप पापड आवडतो आणि त्यासोबत छोटीशी तिला मिठाची भाजी बनवली.
नको पापड.
नको पापड का ग बाळा? बरं जाऊ दे, मम्मासोबत जेवण करतो. ओके, आता ती जेवण केले पण तरी माझ्यासोबत थोडंसं जेवते श्रीषा माझी गुड गर्ल आहे.